नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय बरं का इंदापूरला, इथे शिंदेवाडी गावामध्ये. आणि पेरूची बाग आहे. पेरू बघूनच मला तर आश्चर्यचकित झालेला हो, कारण जवळपास अर्धा ते 1 किलोचा एक पेरू भेटलेला आहे आपल्याला बागाला. तर आपल्याला आता पेरू नेण्यासाठी पण काढतायत बरं का राव. आणि मस्त राव इंदापूरची शेतकरी जोडी आहे बरं का ही.
कस काय शेती पेरूची?
अस्सल आपलं शेती करते ती, आपल्या मराठी मातीतली आहे ती. आणि ऋतुजा ताईची पण आणि दीपक भाऊची पण आपण व्हिडिओ बघतोयच बरं का. मस्त व्हिडिओमध्ये वाटतंय राव, त्यांनी समजा नॅचरल एकदम शेतीतली व्हिडिओ बनवत ती.
हा.
बोलू आपण त्यांना चार शब्द.
आणि Nandu आले ते एकदम एक तर भारी वाटतंय का नाही, Nandu इकडे आले ना आज, म्हणजे या की या, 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 तुम्ही बी या की याच्यात.
हो की.
मग आज Nandu पेरूत आलं तर पेरूची शेती कशी वाटते?
लय मस्त राव नियोजन केलंय.
मी जे म्हणतो का नाही सारखं की पेरू लावा शेतकऱ्यांना, पेरू लावा, ह्याच्यात काही चुकीचं आहे का?
हां,
तुम्हाला कसं वाटतंय?
नाही नाही, पेरूच्या शेतीला कसा आहे, जास्त खर्च नाही आणि पाणी पण कमी लागते, त्याच्यामुळं रिस्की नाही आणि रेट पण चांगला असते पेरूला.
हा, आणि रिस्की नाही जास्त.
तर
त्याच्यामुळं तर असं ते आता Nandu चाललं, Nandu आता पेरू हे आता आम्ही बाकीच्या रानात बी फिरून आलोया, त्याच्यामुळे आता Nandu जाणार आहे तर परत आणि येणार आहे. म्हणजे आता आमची दोस्ती Nandu जात्यात येतच राहणार आहे कधी बी कधी.
<laughs> जाणार येणार बघू आता, आलो तर पुढच्या वेळेस आता जोडीनंच येणार हो मी, असं येणार नाही.
हा <laughs> हा, आता जोडीनेच येणार परत Nandu.
<laughs> तर बोला की ताई तुम्ही पण.
नाही, भाऊ आले आम्हाला म्हणजे भारी वाटलं, इतक्या लांबून आमच्या घरी आले त्याच्यामुळं.
तू व्हिडिओ बघते का?
हा, त्यांचा व्हिडिओ रोज बघते ना, लय छान असतात.
रोज ऐकते.
आणि इन्स्टाला एकदम फेमस झालेत ते पण. छान छान असतात.
इन्स्टाचा लय फॅन आहे मोठी, इन्स्टाला लय बघते व्हिडिओ.
हा, इन्स्टाचं सगळे व्हिडिओ आणि यूट्यूबचं पण सगळे बघते.
हा,
तर छान असतात त्यांचे पण व्हिडिओ.
धर का काढ पेरू.
तर त्यांना पेरू काढते आता न्यायला.
हा,
तर
<laughs>
बस बस बस, एवढंच बस.
त्या झाडाला एक नाही, असू द्या असू द्या Nandu भाऊ, ही वजाचा तर राडा होतोय.
वज लय आहे, वज लय होते न्याला, लय अवघड आहे. बस तेवढंच झालेलं आहे तेवढं. तर इकडं बघा पेरूला कसला ग्रोथ झालेला आहे. मी तुम्हाला अजून एक पेरू दाखवण्याचा प्रयत्न करतो लगेचच. ही जास्त दिवसाचं झाड नाही बरं का, जवळपास ही 12 ते 13 महिन्याचं झाड आहे. आणि ह्याला पूर्ण कॅरी बॅग लावलेली आहे. ते काय केलं ही पण आपल्याला माहीत नाही, कारण आपल्या इकडं अशी पेरूची शेतीच केली जात नाही. पण ह्याच्यावर रोग पडून आणि चांगला पेरू यावा म्हणून लावलेला आहे काय की मला तर वाटतंय.
हा,
इकडं दीपक भाऊ पण यायला ती. आता आम्ही पेरूच्या बगलाला चालाव बागाच्या. नाही, इकडं कसं आहे, इंदापूर भाग थोडा शेतीच्या बाबतीत लय सुधारित आहे, ॲग्रीसर असले नाही. आणि शेती लय भारी आहे, आधुनिक पद्धतीची शेती केली जाते. मस्त समधीकडं बघल तिकडं हिरवंगार आनंदीमय आनंदी वातावरण आहे.
पेरू.
नुसतं पेरूचीच बाग आहे. जवळपास ही 2 आणि 1 एकर, जवळपास 3 एकर बाग आहे बरं का पेरूची. तर चला मित्रांनो, चॅनलला एकदा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.